संभाजीराजेंनी जे पत्र लिहिलंय वाघ्या कुत्र्याच्या संदर्भामध्ये, या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
छत्रपती संभाजीराजे खासदार, माजी खासदार यांनी जे पत्र मुख्यमंत्र्यांना दिलंय ते मी पाहिलं आणि त्यामध्ये त्यांनी मागणी केली की रायगडवरील वाघ्या कुत्र्याची जी काही ते शिल्प आहे ते अनैतिहासिक आहे आणि ते हटवलं पाहिजे अशी मागणी केली. त्यांच्या मनात जर ती शंका आहे तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना गांभीर्यानं घेतील आणि नक्कीच वाघ्या कुत्र्याच्या बाबतीत जे समज गैरसमज आहेत ते एकदा संशोधन समितीने एखादी गठीत करून ते जनतेसमोर आणावे, जेणेकरून जनतेच्या मनात कुठला प्रश्न उरणार नाही. पण आता वाघ्या कुत्र्याच्या प्रकरणात, या कामराच्या प्रकरणामध्ये प्रशांत कोरटकर नावाचा नराधम सुटता कामा नये. प्रशांत कोरटकर कोणाच्या आशीर्वादानं मोकाट आहे तर त्याचं स्पष्ट उत्तर मी देतोय, नागपूर पोलिसांचं अभय असल्याशिवाय प्रशांत कोरटकर मोकाट सुटू शकत नव्हता. मला एका मित्राने सांगितलं तो चंद्रपूरमधील ताडोबाच्या अभयारण्यात आहे. म्हटलं ताडोबाच्या अभयारण्यामध्ये वाघ असतात, कुत्र्याला तिथे संधी नसते आणि हा तिथे लपू शकत नाही. त्यामुळे प्रशांत कोरटकर जर किरीट सोमय्यांना नागपूरमधले बांगलादेशी सापडू शकतात, जर त्याचा पासपोर्ट सापडू शकतो, जर त्याचा मोबाईल त्यांच्या पत्नी आणून देऊ शकतात, तर प्रशांत कोरटकरचा मुद्दा आणि राहुल सोलापूरकर, आता 2 दिवस संविधानावर चर्चा आहे सभागृहामध्ये आणि संविधान निर्माण करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणारा राहुल सोलापूरकर यावर अद्याप कुठला गुन्हा दाखल न होणं मला असं वाटतं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत दुर्दैवी बाब आहे. IPLच्या मॅचेसमध्ये कामराच्या या व्यंगात्मक टिप्पणीमध्ये प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर हे दोन नराधम मोकाट सुटत आहेत असं दिसते. आणि उद्या जर त्याला कोर्टाने आज उद्या त्याला जामीन मंजूर केला तर हे सर्व नागपूर पोलीस करत होते हा त्याचा अर्थ आहे, हे मी स्पष्टपणे सांगतो.
कोरटकरांना अभय देणारे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असं म्हणायचं का? नागपूर पोलिसांवरती तुम्ही थेट आरोप करताय त्यामुळे?
हे बघा, तुमचा प्रश्न स्कोपच्या बाहेरचा आहे. मी गृहमंत्र्यांवर काही याच्यात हे बोललोय का? गृहमंत्र्यांनी स्वतः सांगितलं तो जिथं कुठं असेल त्याला आम्ही शोधून आणू. पण पोलिसांमध्ये प्रत्येकाचे लागेबांधे, आरोपींसोबत पोलिसांचे लागेबांधे नसतात का? मग कोरटकर दिसत कसा नाही नागपूर पोलिसांना? गृहमंत्र्यांनी जे काल उत्तर दिलंय, गृहमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की तो आकाश पाताळात जरी गेला तर त्याला अटक होणार. उद्या जर त्याला जामीन मिळाला तर मग हे तो कोणाच्या पाठिंब्यानं जातो हे आम्ही पोलिसांना विचारतोय. नागपूर पोलिसांमधले जर काही पोलीस त्याच्या संपर्कात असतील, कोल्हापूरवरून पोलीस त्याला शोधायला येतात तर नागपूर पोलिसांना कसा दिसत नाही? तुम्ही बघा, कालपासून कोरटकरचा विषय मागं पडला, रात्री कामराचा विषय आला, काल वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या संदर्भातलं पत्र, त्या शिल्पासंदर्भातलं पत्र आलं, कालपासून IPLच्या मॅचेस सुरू झाल्या आणि आपल्या रयतेची जनतेची शॉर्ट मेमरी आहे, त्यामुळे काल कोरटकर काय बोलला त्याच्यावर कोणाचा अंगुली निर्देश नाही. अहो, कोरटकर हा किती बदमाश असू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईबद्दल, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपशब्द बोलणारा व्यक्ती असा मोकाट फिरू शकतो आणि दुसरीकडे तो जे बोलला अपशब्द, ते जर एखादा मुसलमान बोलला असता तर महाराष्ट्रामध्ये दंगे दंगे केले असते, दंगे दंगे थयथयाट केला असता सर्वांनी. पण प्रशांत कोरटकर जो मोकाट सुटलाय, आमचा सर, मी जरी सत्तेमध्ये असलो, मी जरी महायुतीचा घटक असलो, तर माझा शंका ही नागपूर पोलिसांवर आहे. नागपूर पोलिसांमधले काही अधिकारी त्या कोरटकरच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळं कोरटकर अद्यापही सापडला नाही. पण परत एकदा सांगतो, कोरटकर असेल किंवा सोलापूरकर असेल, हा कुठेही बिळात बसलेला असला, त्याला कोर्टाने जरी जामीन मंजूर दिला किंवा सोलापूरकर FIR झाला नसेल तरीही भीम सैनिक आणि महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनता हे जिथे दिसतील तिथे यांना पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाहीत.